कोल्हापुरात शक्तिपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीची 59 गावच्या शेतकरी प्रतिनिधींची बैठक आमदार सतेज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सर्किट हाऊस येथे पार पडली. या विरोधात पहिला टप्पा म्हणून कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सोमवार 12 ऑगस्ट रोजी महाधरणे आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती समन्वयक गिरीश फोंडे व शिवाजी मगदूम यांनी लॉर्ड बुद्धा टीव्ही चॅनलशी बोलताना दिली.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे या सगळ्यांनी जशी लाडकी बहीण योजना काढलेली आहे, त्या योजनेनंतर ही लाडका कंत्राटदार योजनेसारखीच शक्तिपीठ महामार्ग जी आहे ही त्यांच्यासाठी योजना काढलेली आहे असं शेतकऱ्यांचं मत बनलेलं आहे. कोल्हापूरमध्ये 15 दिवस कोल्हापूर पाण्यामध्ये होतं, शेतीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे, नागरिकांना आपलं घर सोडायला लागलेलं आहे. अशा अवस्थेमध्ये त्यांची विचारपूस करायला देखील एकनाथ शिंदे इथं आलेले नाही आहेत. पुणे बेंगलोर महामार्गातला मोठा भराव आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये जे छोटे छोटे बंधारे झालेले आहेत त्यातला भराव, या सगळ्यांमुळे कोल्हापूरचं पाणी जे आहे ते त्याचा निचरा देखील होत नाही आहे. 15-15 दिवस जर जिल्हा असं जर पाण्यात राहत असेल तर ही गोष्ट होणार नाही. आता याच्यामध्ये पुन्हा शक्तिपीठ महामार्ग जर झाला तर मग कोल्हापूरचं श्रीनगर व्हायला वेळ लागणार नाही आहे की पाण्यावरती शेती करायला लागणार आहे, घर पण पाण्यावरती, नावेतून लोकांनी ये जा करायचं. अशी अवस्था जर या मुख्यमंत्र्यांना जर करायची नसेल तर स्थगितीचं नाटक यांनी न करता मागच्या दाराने पर्यावरण विभागाला परवानगीचं पत्र न देता यांनी शेतकऱ्यांच्या समोर यावं आणि आम्हाला इथं सांगावं की तात्काळ त्यांनी शक्तिपीठ महामार्ग जो आहे तो रद्द करायला पाहिजे. मागच्या वेळी आम्ही त्यांना कोल्हापूर बंद एकनाथ शिंदेने ठेवला होता. आता विधानसभेसाठी प्रचाराला इथं यावं लागेल. 6 दिवस मागच्या वेळी होते, इथं 1 मिनिट देखील त्यांना आम्ही शेतकरी कोल्हापुरातले थांबवू देणार नाही, मुख्यमंत्री असतील किंवा त्यांचे मंत्री असतील. आणि त्यामुळे पर्यावरण विभागाची मान्यता वगैरे ही नाटकं बंद करावीत आणि लवकरात लवकर शक्तिपीठ महामार्ग तात्काळ रद्द करावा. नाहीतर आम्ही आता 12 ऑगस्टला महाधरणे आंदोलन 1000 शेतकऱ्यांचं कलेक्टर ऑफिससमोर जाहीर केलेलं आहे. इतर जिल्ह्यातलेही लोक त्याला समर्थन देऊन त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यांमध्ये देखील आंदोलन करणार आहेत. सरकारने धडा घ्यावा. लोकसभेसारखी परिस्थिती त्यांच्या ओढू नये असं वाटत असेल तर त्यांनी ते लवकर करावं, नाहीतर विधानसभेमध्ये देखील शेतकरी यांच्या उमेदवारांना कात्रजचा घाट दाखवल्याशिवाय राहणार नाही.
तर म्हणजे शक्तिपीठ महामार्गाचं आंदोलन, महामार्गाविरोधातलं आंदोलन राज्यभर पेटलेलं आहे. विधानसभेमध्ये सुद्धा माननीय बंटी पाटील साहेब यांनी आवाज उठवला आणि त्यानंतर 10 मिनटं विधानसभा तहकूब झाली. आणि त्यानंतरची जी भूमिका आहे, खरं म्हणजे रद्दची भूमिका त्यांनी घ्यायला पाहिजे होती, सरकारनं ती घेतलेली नाही.
आणि त्यामुळे शेतकरी फार मोठा आक्रमक झालेला आहे. परवा बातम्या आल्या पेपरला की पर्यावरणानं सुद्धा परवानगी दिलेली आहे. दुसऱ्या बाजूला पालकमंत्री इथले म्हटले मी शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे आणि त्याच पेपरमध्ये दुसऱ्या बाजूला बातमी होती की पर्यावरणानं परवानगी दिलेली आहे. म्हणजे हे जर बघितलं तर लोकांच्यामध्ये विचलितपणा यायला लागलेला आहे आणि लोकं त्यामध्ये लोकांच्यामध्ये फार मोठी चीड तयार झालेली आहे. माझ्या सरकारला विनंती आहे की शेतकऱ्यांचा तुम्ही अंत बघू नका आणि शेतकरी जर एकदा खवळला तर आत्ता तो मागं हटणार नाही. लोकसभेला तुम्हाला या ठिकाणी या शक्तिपीठ महामार्गातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी जो काय तुम्हाला हिसका दाखवलेला आहे किमान त्यातनं शहाणं व्हावं आणि विधानसभेला जर तो दणका तुम्हाला बसायचा नसेल तर विधानसभा निवडणुकीच्या अगोदर, आचारसंहिता लागायच्या अगोदर हा शक्तिपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे आणि त्याचं परिपत्रक ताबडतोबीनं काढावं. 12 तारखेला 12 जिल्ह्यांच्यामध्ये हे आंदोलन आपण जाहीर केलेलं आहे. त्या 12 जिल्हाधिकारी कार्यालयावर या ठिकाणी आंदोलन होणार आहे. तर ते 12 तारखेच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरचं जे काय आंदोलन आहे, सरकार जर शहाणं असेल, त्यांना शहाणपण असेल तर त्यांनी 12 तारखेच्या अगोदरच असं परिपत्रक काढून हा महामार्ग रद्द करावा, एवढी मागणी या निमित्तानं मी करतो.